Ambernath न्यायालय वकील संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रियेश जाधव हे बहुमताने विजयी झालेत. संघटनेच्या अध्यक्षपदासह विविध सहा पदांसाठी शनिवारी न्यायालयात बॅलेट पेपरवर निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. न्यायालयाच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच Ambernath न्यायालय वकील संघटनेची दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी निवडणूक होत असल्यामुळं वकिलांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. जवळपास एक हजाराहून अधिक वकिलांची Ambernath न्यायालयात नोंदणी असून त्यापैकी सातशे नव्वद वकिलांनी संघटनेच्या निवडणुकीत मतदान केलं होतं. या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी प्रियेश जाधव, प्रसाद शेळके, मल्लेश चलवादी आणि तेजू राठोड हे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रियेश जाधव दीडशे पेक्षा अधिक मताधिक्यानं निवडून आलेत. तर उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार, सहखजिनदार, ग्रंथपाल आणि सदस्य पदासाठी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. एकूण तीस उमेदवारांपैकी बारा वकील विविध पदांसाठी विजयी झालेत. यानंतर वकिलांनी न्यायालयाबाहेर ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष केला.
जवळजवळ दीडशेच्या ते पावणे दोनशे लीडने मी आलेलो आहे आणि जवळजवळ सातशे नव्याण्णव मतदान झालं होतं, त्यापैकी दीडशे ते पावणे दोनशेचा माझा लीड आहे. परंतु माझे सर्व टीम ही जी माझ्या पाठीशी उभी होती त्यांच्यामुळे हा विजय आहे. आणि सर्वात महत्वाचं श्रेय मी माझ्या आई वडिलांना देतो. त्यानंतर सर्वात महत्वाचं श्रेय हे आमचे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे त्यांनी आज आम्हाला निवडणुकीला त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा घटनेमध्ये निवडणुकीचा अधिकार दिला, त्यामुळे त्या बाबासाहेबांचं मी अभिनंदन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं अभिनंदन करतो आणि सर्व महापुरुषांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आणि त्यांच्या आशीर्वादानेच आमचे सर्व सिनियर ज्युनियर वकील यांनी आम्हाला पाठपुरावा दिला. एकट्याची ही लढाई नाहीये आणि यामध्ये सर्वात माझ्या पाठीशी उभे राहणारे आमचे ॲडव्होकेट सुधाकर जाधव साहेब, उमेश केदार साहेब आणि आमचे शिंदे साहेब आणि त्यानंतर गडूळ साहेब आमचे आणि सर्वच वकील, म्हणजे मी सर्वांची ॲडव्होकेट फॉर जस्टिस टीम आणि सर्वच वकील म्हणजे माझे मित्र आणि ही सर्व महिलांची आणि सर्व ज्युनियर वकिलांची सर्वांचीच ही लढाई होती. आम्ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही आम्ही निवडणूक जिंकलेली आहे. आमचे उपाध्यक्ष देखील जिंकलेले आहे, आमचे खजिनदार देखील जिंकलेले आहे. या सर्व विजयाश्रेय आमचं एकट्याचं नाहीये, या सर्व मित्र वकील बंधू भगिनीचं आणि भगिनींचं आहे. एकजुटीचा संघर्ष आहे आणि ते आमच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल मी सर्व वकील बंधूंचे, माझ्या सर्व सिनियर ज्येष्ठ वकिलांचे मी आभार मानतो आणि नक्कीच बारसाठी आम्ही चांगले कार्य करू ही आशा बाळगतो.